पंतप्रधान मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यामुळे अर्धापूर शहरामध्ये फटाके वाजवून जल्लोष साजरा करण्यात येत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अर्धापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फटाके उडवून जल्लोष साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून पंतप्रधान मोदी यांनी शपथ घेतल्यावर अर्धापूर शहरामध्ये ठिकठिकाणी भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी पाहू शकता की जल्लोष साजरा करण्यात हे उत्साहात दिसत आहेत सर्व कार्यकर्ते.
जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, हर हर मोदी, हर हर मोदी.
या ठिकाणी पाहू शकता मोठ्या उत्साहामध्ये अर्धापूर शहरातील तालुक्यातील कार्यकर्ते दिसत आहेत. तर जे आज आपल्यासोबत आहेत अर्धापूर शहरातील तरुण तडफदार भारतीय जनता पार्टी पक्षाचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट योगेश माटे. योगेश माटेजी, आजचा जो तिसरा पंतप्रधान मोदी यांनी जे सप्य शपथविधी घेतलेला आहे त्या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता?
आज नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये सत्ता स्थापनेसाठी शपथविधी पार पडलेला आहे. थ्री पॉईंट झिरो ह्या नावाखाली परत एकदा मोदी साहेबांची सत्ता स्थापन झालेली आहे. तर ह्यामध्ये सगळीकडे भारतीय जनता पार्टी व सर्वसामान्य लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात आनंदात आनंदाचं वातावरण आहे. तर त्या निमित्तानेच इथे सर्वांमार्फत फटाके फोडून हा आनंद साजरा करण्यात आलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीमार्फत परत पुन्हा देशामध्ये मोठ्या प्रमाणात विकासाची कार्य ही पाडल्या पार पाडल्या जातील आणि मोदी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे याही वेळेला देशाच्या विकस देशाला विकसित करण्यासाठी आणखीही मोठमोठाले निर्णय घेतले जातील याची सर्वसामान्यांना अपेक्षा आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपण खूप छान.
जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.